आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई महानगरपालिकेत मेगा भरतीची घोषणा झाली आहे. 1846 जागा या भरल्या जाणार आहेत. सर्वच्या सर्व जागा या लिपिक पदाच्या आहेत. आजपासनं अर्ज भरता येणार आहेत, तर 9 सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करण्यास सुरुवात करावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुंबईमधली ही महानगरपालिकेची मेगा भरती आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात कशा स्वरूपात ही मेगा भरती आहे. 1846 लिपिक पदासाठी भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर आजपासनं ते 9 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहेत. 9 सप्टेंबर रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येईल. तर संपूर्ण अर्जाची प्रिंट काढून स्वतः जवळ ठेवावी. उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 9513253233 या क्रमांकावरती संपर्क करावा. 9513253233 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता.